हॅलो एव्हरीवन, खूप दिवसांनंतर मी आज तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे. तर बऱ्याच दिवसांनंतर व्हिडिओ टाकत आहे. तर आज मी बनवणार आहे मटण. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण घेऊन त्याला छान असं मॅरिनेशन करून घेतलं. हळद घातली, आलं लसणाची पेस्ट घातली आणि मीठ घालून छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर कुकरमध्ये तेल घालून थोडासा कांदा परतून घेतला. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये मटण घालून घेतलं. त्याच्यात थोडीशी आलं लसणाची पेस्ट तेलामध्ये टाकली. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा छान परतलेला आहे. एक मिरची घातली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मटण टाकून घेतलं. थोडंसं मिक्स केल्यानंतर एक दोन तीन मिनिटं मी त्याला असंच वाफवून घेतलं. तर या पद्धतीने बघा कलर वगैरे किती छान आलेला आहे. आणि ह्याच्यात नंतर मी पाणी घातलं. तर पाणी मी गरम करून घातलेलं आहे जेणेकरून चव बिघडणार नाही. आणि तीन चार शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर मी गॅसवरती कांदा, खोबरं आणि टोमॅटो भाजून घेतला. तर छानपैकी भाजून घ्यायचा आहे आणि वाटूनही घ्यायचा आहे. तर वाटताना मी ह्याच्यामध्ये फुटाणे ॲड करणार आहे. तर इथे बघू शकता फुटाणे पण घेतलेलं आहे. एकदम स्मूथ असं वाटण करून घ्यायचं. तोपर्यंत मटण शिजलेलं आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी दोन चमचे तेल घालून घेतलं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण आहे ते घातलं. तर इथे बघू शकता छान परतून घ्यायचं आहे मंद गॅसवर. त्यानंतर सगळे मसाले घालून घेतले. तर आपला काळा मसाला, मटण मसाला, गरम मसाला, लाल मिर्च पावडर. तर इथे बघू शकता किती छान परत परतत आहे. मसाले परतल्यानंतर थोडंसं तेल सोडल्यानंतर तर बघू शकता किती स्मूथ मसाला बनलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते शिजवलेलं मटण. अगदी हळू होते. त्यानंतर त्याच्यामध्ये घालते जे फुटाण्याचं आपण वाटून घेतलं होतं ते मी गरम पाण्यामध्ये, तर इथे बघा हे वाटलेले फुटाणे आहेत, गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं. आणि सगळी ग्रेव्ही मी त्या मटणाच्या पातेल्यामध्ये ओतून घेते.
तुम्हाला हवं असल्यास पाणी घालू शकता, तर गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाण्याने चव अजिबात बिघडत नाही. हवं तेवढं पाणी तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार ॲड करा. तर इथे बघा वरून कोथिंबीर आणि मंद गॅसवर एक दहा पंधरा मिनिट छान उकळवून घ्यायचं आहे. तर दहा पंधरा मिनिटांनंतर बघा मटणाला कशी तरी आलेली आहे आणि खूप छान झालेलं आहे. तर गरम गरम भाकरीसोबत हे मटण मी सर्व करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण ते एकदम फ्री आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट करून आणखीही बऱ्याच काही रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. अगदी कमी वेळात जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर नक्की माझ्या चॅनलवर जा आणि छान छान रेसिपी बघा आणि घरी ट्रायही करा. तर इथे मी सर्व करून घेतलेलं आहे. तर इथे बघा किती तर्रीबाज आणि भारी मटण झालेलं आहे. त्यानंतर ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू, तुम्हाला जे जे आवडतं ते ते सगळे घ्या. तर अशा प्रकारे हे माझं आज मटण थाळी तयार झालेले आहे. तर मी इथे भातही घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं जे मिठाचं शिजवून घेतलेलं आहे ते पण आहे. तर ही अशा प्रकारे माझी मटण थाळी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ते फ्री आहे. बाय.